धवल कीर्ती म्हणजे हरी बिराजदार. लाडाने सर्वजण त्यांना मामा म्हणायचे. असे हरिश्चंद्र मामा आणि हरिश्चंद्राच्या फॅक्टरीतून 6 महाराष्ट्र केसरी घडले, आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पदक विजेते कितीतरी घडले.
आहे की चालू चालू आहे.
असे रुस्तुमाई हरिश्चंद्र बिरादार मामा आणि बिरादार मामाचे शिष्य पिंटू काळे असतात.
जा आपण बस इथं.
कामगार केसरी किताबाचे मानकरी इथं हजर आहेत. त्यांचा मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय. राजेंद्र गावडे वस्ताद उपस्थित आहेत. विनंती, आपण पुढे यायचंय. गावडे वस्ताद आत या.
जे लय जोरात कुस्ती करतो.
महेश शितोळे पैलवान उपस्थित आहेत, महाराष्ट्र चॅम्पियन, त्यांचं इथं स्वागत आहे. दर्शन कदम तयारी करून यायचं. जाहिरातवरच्या 4 कुस्त्या पुकारलेल्या आहेत. आता कुस्तीसाठी नाही बोलवलं बरं का.
ए कुंडली आत घे, आत घे, मध्ये मध्ये घे आता त्याला.
हा, गोपाळ वाबळे असतात, त्यांची कुस्ती झालेली आहे. महेश शितोळे पैलवान आज चला. मावळी पैलवान त्यांना घेऊन आखाड्यावर येत आहे. दर्शन कदम चल लवकर.
होय, माझं दिलंय कळच नाव.
नको. हा,
हो, कांद्याची कुस्तीला माऊली भोसले 200 रुपये एक दिवस.
मी आता माझ्या तोंडात असतं सारखं.
आणि दादा खांडेकर कर्जत म्हणतात त्याला. विजय याला एका चांगल्या मल्लावरती चांगला विजय मिळवला.
कर्जतची पोर लय आल्यात.
हा,
गोरख कदम 200 रुपये.
कर्जतची पोर आल्यात जास्त.
किती बच्ची लागली का?
थांबा, चाललाय.
दोघांची नावं सांगा त्या.
हो मेजर, सौ मेजर. ए आणि सगळ्या.
यंका.